ए अरे गाडी कुणाची रस्त्यात मध्ये?
ए माझी गाडी का रे?
रस्त्यात गाडी लावली रे मधी, मी जाणार कुठनं? काढ पटक्यास.
एक वाजता राहिलंय, थांब जरा थोडा वेळ.
अरे काढ लवकर, मला एवढा वेळ आहे तवा, आता दिल गाडी ढकलून.
अरे थांब की थोडा वेळ.
आईच्या गावाचा का हे घे आता.
आईच्या गावात ह्याच्या.
तू मला हाणून लय मोठी चूक केलीस.
अरे चल जा.
सरपंचाच्या पोरावर हात टाकलायस, महागात पडेल तुला.
अरे जा बघून गेल मी.
सरपंचाच्या पोरावर हात टाकायची हिंमत कशी काय झाली? बाहेरून मार खाऊन आलास, लाज वाटते का तुला? ए शुभ्या, गाडी काढ चल.
दादा ना ना.
काय सरपंच?
काय नाही ना ना, पुतण्याने तुमच्या माझ्या पोराला मारले.
सरपंच भावकीचं पंचेचाळीस मतदान आहे आमचं.
इलेक्शन जवळ आलंय सरपंच, इलेक्शनला लय त्रास होईल सरपंच तुम्हाला.
अब तू गया बेटा.
शुभ्या पुण्या तोंड हात पायाचं बांधा, जीसीबीला नेऊन टांगून ठेवा. अजिबात इलेक्शन होतं अजिबात खाली सोडायचं नाही ह्याला. बोला कसं आहे नाना बरं का, आपण सगळे एक माणसं या, या असल्या भांडणा तोंडाचं काय काढायचं नसतं अजिबात. मी अजिबात असल्या किरकोळ भांडणाकडे ह्याच्याकडे लक्ष देत नाही अजिबात. आपण सगळे एक माणसं आहेत, सगळ्यांना धरून चालायला लागतं. सरपंच आहे मला सगळ्या धरून चालायला लागतं. अहो बाळा, तुला कुठं लागलं बिगलं नाही ना रे अजिबात?
उलट मीच आणलंय तुमच्या पोराला.
बरं असू दे, जाऊ दे मुर्दे. काय लागलं बिगलं असलं तर दवाखान्याचा काटकर डॉक्टरांच्या इथं जा, दाखवून घे. माझं नाव सांग त्यांना, कळलं का? असे नाना, हे असली भांडणं त्यांना करून जमतंय का कुठं? इलेक्शन जवळ आले या, लक्ष द्यायला लागतंय. आणि दुसरी गोष्ट दादा, रस्ता तुमचा कच्चा आहे, तुमचा दारापर्यंत तुमच्या कॉन्क्रीटचा रस्ता करून देणार आहे, लक्षात ठेवा. फक्त इलेक्शनला मला इसरू नका. मला भांडणं त्यांना अजिबात आवडत नाही का? तुमचं मतदान भावकीचं अजिबात एक सुद्धा हल्लं नाही पाहिजे.
पंचेचाळीसची पंचेचाळीस मिळणार तुम्हाला.
धन्यवाद नाना, एवढंच पाहिजे. काय दादा?
अहो, दिला सरपंच शब्द तुम्हाला, पण रस्ता कॉन्क्रीटचा झालाच पाहिजे.
अहो दादा, तुम्हाला शब्द आहे माझा, नाही जर रस्ता कॉन्क्रीट झाला तर तिथली पुढे बोला तुम्ही. पोरग माझं नालायक आहे, हरामखोर आहे, घरी गेला असा धुतो ना त्याला, तुम्ही काळजी करू नका.
येऊ का? लक्षात ठेवा, अजिबात काय चूक बोल देणे घेणे.